लक्षात असावं, आजकाल दहशतवादाकरता फिजिकली तुम्हाला पाकिस्तानमध्ये जायची गरज नाहीये. इंटरनेटच्या मदतीने, इतर कम्युनिकेशनच्या मदतीने आपण ऑनलाईन रॅडिकलायझेशन करू शकतो. आणि ही जी एक लखनौची जी एक महिला पकडली गेली आहे, तिच्या विरोधात आरोप केला जातोय की ती जी जैश ए मोहम्मदची जी विंग होती ती त्या विंगची ती मुख्य होती. नेमकं काय झालं, पुढच्या काही दिवसामध्ये तपास अजून पुढे जाईल, आपल्याला बाकीची माहिती कळेलच. परंतु एवढं नक्की की अशा प्रकारच्या रॅडिकलाइज महिला याआधी पण पकडण्यात आलेल्या आहेत. एक लक्षात पाहिजे की दहशतवादी हे फक्त तरुणच असतात, दहशतवादी हे फक्त एका ठराविक भागात नाही येतात, तसं नाही. शिकलेले दहशतवादी आहेत, महिला दहशतवादी आहेत. रॅडिकलायझेशन किंवा उग्रवाद आहे हा अनेक ठिकाणी पसरलेला आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला समाजाला आपले जे डोळे आणि कान आहे हे उघडे ठेवून उग्रवाद्यांना शोधावं लागेल, उग्रवाद्यांना पकडावं लागेल, तंत्रज्ञानाची मदत घ्यावी लागेल आणि त्यांना पकडावं लागेल.